असे म्हणतात या देवीच्या दर्शनाने आयुष्याला गती मिळते व भाग्य उजळते, म्हणूनच या देवीचे नाव आहे भाग्यवंती देवी. नमस्कार, मी स्नेहा. SnehPravas या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील भीमा अमरजा नदीच्या संगमावर असलेले श्री क्षेत्र ganagapur दर्शन तुमच्यापैकी अनेकांनी केले असेल. याच भागात आणखीन एक जागृत देवस्थान आहे, ते म्हणजे श्री क्षेत्र ghattaragi bhagyavanti देवी मंदिर. ganagapur दर्शनाला जाण्यापूर्वी जसे संगमावर जाऊन स्नान करून जावे लागते, तसेच संगम भाग्यवंती देवी मंदिराजवळ देखील आहे आणि देवीच्या दर्शनाला जाण्यापूर्वी भक्त या ठिकाणी स्नान करून किंवा हातपाय धुवून जातात. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. श्रावण महिन्यात आम्ही या ठिकाणी गेलो होतो, त्यामुळे पावसाची रिमझिम सुरूच होती. मंदिराचा आवार अतिशय प्रशस्त आहे. देवीसाठी साडी, खण, नारळ असे अनेक स्टॉल्स आवारात आहेत. मंदिराच्या सभामंडपाबाहेर देखील बरीच प्रशस्त जागा आहे. या ठिकाणी देखील तुम्ही बसू शकता. मंदिराच्या मुख्य दरवाजावरती आरशावर भाग्यवंती देवीची प्रतिमा आहे व त्यावरती देवीची मूर्ती देखील आहे. चला तर मग आता आपण मंदिरात प्रवेश करूयात. सभामंडपात मध्यभागी एक दीपमाळ आहे. आता आपण गाभाऱ्यात दर्शनाला जाऊयात. आपण पाहू शकता बरीच गर्दी या ठिकाणी आहे. कर्नाटकात असलेल्या या मंदिरात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश तसेच देशाच्या विविध भागांतून व परदेशातून देखील लोक दर्शनासाठी येत असतात. गाभाऱ्यात डोळे दिपवून टाकणारी अतिशय तेजस्वी देवी भाग्यवंतीची चांदीची मूर्ती आहे. ही देवी भाग्यवंती, भाग्यम्मा, भागम्मा अशा विविध नावांनी ओळखली जाते. इसवी सन तेराशेच्या काळात जेव्हा कर्नाटकात विजयनगर साम्राज्य होते, त्यावेळी विजयनगरचे राजघराणे भुवनेश्वरी देवीची नित्यनेमाने मनोभावे पूजा अर्चा करत असत. देवीच्या कृपेने राज्याची भरभराट देखील होती. परंतु विजयनगरचा शेवटचा राजा रामराया याने इस्लामिक आक्रमणापासून कर्नाटकाचे संरक्षण करण्यासाठी तत्कालीन डेक्कन सुलतानांसोबत युती करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा या देवीने त्या राजाला डेक्कन सुलतानांसोबत युती करू नकोस, ते साम्राज्यासाठी घातकी असेल व जर तू असे केलेस तर मी विजयनगर सोडून निघून जाईल असा संकेत दिला होता. परंतु राजाने देवीच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केले व त्या सुलतानांसोबत युती केली व त्यानंतर तालिकोटच्या लढाईत सुलतानांनी राजाचा वध देखील केला.
त्यानंतर देवी तुंगभद्रा कृष्णा नदीतून पोहत भीमा नदी काठी आली व देवीने एका खांबाचे रूप धारण केले व त्यावर एक नाग होता. त्यातून मी येत आहे, मला जागा द्या असा आवाज गावकऱ्यांना येत होता. दैवी शक्तीचा भास होऊन गावकऱ्यांनी त्या खांबाची भीमा नदी काठी असलेल्या या ghattaragi गावात स्थापना केली. गावात देवीच्या आगमनानंतर गावकऱ्यांचे भाग्य उजळले व सर्वांच्या आयुष्याला गती मिळाली. त्यामुळे गावकऱ्यांनी या देवीचे नाव भाग्यवंती देवी असे ठेवले. ज्या दाम्पत्याला संतान प्राप्ती होत नाही त्यांनी या देवीचे मनोभावे दर्शन व उपासना केल्यास संतान प्राप्ती होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. मंदिराच्या आवारात एक प्रशस्त गार्डन आहे व त्यामध्ये भाग्यवंती देवीची अतिशय मोठी मूर्ती स्थापन केलेली आहे. हा आहे मंदिराचा बाहेरील भाग. मंदिराजवळ रंगीबेरंगी बांगड्या, भाग्यवंती देवीचे फोटोज, मूर्त्या, विविध धातूच्या वस्तू व शोभेच्या वस्तूंचे अनेक स्टॉल्स आहेत. त्यामुळे जत्रेचे स्वरूपच या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. तुम्ही जेव्हा ganagapur दर्शनाला जाल तेव्हा या भाग्यवंती देवीच्या दर्शनाला देखील जरूर जा. देवीचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही सोलापूर मार्गे मुंबईला यायला निघालो. सोलापूरला मैंदर्गी गावात श्री वीरभद्रेश्वराचे अतिशय सुंदर मंदिर आहे. तिकडे आम्ही दर्शन घ्यायला गेलो. श्रावणी सोमवार होता व मंदिरात सर्वत्र फुलांची उधळण केली होती. नंदीसमोर गाभाऱ्यात श्री वीरभद्राची अतिशय तेजस्वी मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या वरील भागात शंकराने आपल्या Veerbhadra या रूपाची निर्मिती करून दैत्य व वाईट शक्तींचा कसा वध केला याच्या मूर्त्या आहेत. कालिका मातेची मूर्ती देखील या मंदिरात आहे. भाग्यवंती देवी व मैंदर्गीचे Veerbhadra मंदिर यांचा पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.